हिंगोली जिल्हा न्यायालयानं दिलेल्या एका ऐतिहासिक निर्णयाची एका पाच वर्षांच्या चिमुरडीवरती एका नराधमानं बलात्कार केला होता आणि त्याच नराधमाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील इतर पाच आरोपींची सबळ पुराव्याआधी निर्दोष मुक्तता झाली आहे. राहुल क्षीरसागर आणि भागवत क्षीरसागर अशी फाशी सुनावण्यात आलेल्यांची नावं आहेत. सात जानेवारी दोन हजार सोळाला कळमनुरी तालुक्यातल्या वारंगा मसाईमध्ये पाच वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झाला होता. त्यानंतर आरोपींनी मुलीच्या तोंडात कापसाचा गोळा कोंबून तिची हत्या केली. पीडित मुलीला तात्काळ न्याय मिळावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान पंचवीस जणांची साक्ष नोंदवल्यानंतर जिल्हा न्यायालयानं राहुल क्षीरसागर आणि भागवत क्षीरसागर या दोघांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेली आहे.
वारंगा मसाई येथील जो लहान मुलीवर ब- बलात्कार आणि अनैसर्गिक संभोग केला आणि त्याच्या तोंडामध्ये कापसाचा गोळा घालून तिला जीवाने खून केला. यामध्ये तीनशे शहात्तरमध्ये तिला बलात्कार केल्याप्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड आणि एक तीनशे दोन या कलमाखाली त्यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या परवानगीसाठी ठेवलेली आहे.